नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. बार्शी कारी बसने घेतला पेट, चालकाच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळला. याबाबत अधिक माहिती अशी की बार्शी डेपोची लालपरी बार्शी कारी बस कारीकडे जाताना जामगाव हद्दीतील भारत गॅस गोडाऊनजवळ आली असता चालू अवस्थेत पेटल्याची घटना आज सायंकाळी घडली. परंतु बसचे चालक क्रमांक एकशे वीस सहाशे सव्वीस एस एम जगताप यांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला आहे. त्यांनी तात्काळ बस बाजूला घेतली व प्रवाशांना उतरविण्याच्या सूचना दिल्या. यावेळी बसमधून प्रवास करणारे पांगरीचे गफार शेख यांनी प्रसंगावधान दाखवत तात्काळ आबालवृद्ध, महिला, बालके, इतर प्रवाशांना गाडीतून बाहेर काढण्यास मदत केली. तसेच बसच्या कंडक्टर एस एस माळी, वाहक क्रमांक पासष्ट शून्य त्र्याहत्तर यांनीही या कामी प्रवाशांना मदत केली. तसेच पेटलेली बस पाहताच रोडवरून प्रवास करणाऱ्या अज्ञात कार चालकाने सतर्कता दाखवत आपल्या गाडीतून उतरून बसमधील अग्निशमन सिलेंडरच्या साहाय्याने आग विझवून माणुसकीचे दर्शन घडविले आहे. सदर घटनेमुळे प्रवाशांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या बसने जामगाव, कुसळंब, घारी, पुरी, पांगरी, कारी गावचे साठ ते सत्तर प्रवासी प्रवास करत होते. या निमित्ताने बार्शी डेपोच्या लालपरीचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. या डेपोतील अनेक गाड्या नादुरुस्त आहेत, त्यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत असल्याची अनेक प्रकरणे समोर आली आहेत. या निमित्ताने आता तरी संबंधित विभाग व अधिकारी याकडे गांभीर्याने पाहणार का, हा प्रश्न निर्माण झाला आहे. देश माझासाठी मी वैशाली जानराव.
डोकं हँग झालं, तुला दिसलं कसं तुला मी पाणी पाणी करतोय. पटकन नको आपण.